ज्यादा किमतीने सिगरेट का विकतो याचा जाब विचारल्याने मद्यपीने टपरी चालकाशी वाद करून टपरीतील साहित्याची नासधूस केली. याचा राग आल्याने टपरी चालकाने काठीच्या सहाय्याने केलेल्या मारहाणीत मृत्यू झाल्याची घटना राजे संभाजी स्टेडियम येथे घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सिडकोतील राजे संभाजी स्टेडियमच्या पाठीमागील बाजूस रस्त्याच्या कडेला अपंग टपरी चालक बापू जगन्नाथ सोनवणे, वय 59, राहणार शिवपुरी चौक याची टपरी आहे. बुधवार दिनांक 2 एप्रिल रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास विशाल भालेराव, वय 50, हा तरुण मद्याच्या नशेत सोनवणे यांच्या टपरीवर आला. यावेळी 10 रुपयाची सिगरेट टपरी चालकाने 11 रुपयाला दिली. याचा राग आल्याने भालेराव याने टपरी चालकाला शिवीगाळ करीत टपरीतील साहित्याची नासधूस केली. यावेळी टपरी चालकाने भालेराव यास काठीच्या सहाय्याने जबर मारहाण केली. यावेळी भालेराव याच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत असताना त्यास खासगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल केल्यानंतर त्याचा मृत्यू झाला. या मारहाणीच्या घटनेत नेमका मृत्यू कशामुळे झाला याचा शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर संबंधितांवर पुढील कारवाई केली जाणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी दिली आहे. तत्काळ पोलिसांनी टपरी चालक बापू सोनवणे यास ताब्यात घेतले आहे.
काल रोजी संभाजी स्टेडियमच्या येथे एक अपंग व्यक्तीची रेणुका पान स्टॉल म्हणून पान टपरी आहे. त्या ठिकाणी यातील मयत इसम विशाल भालेराव हे सिगरेट घेण्यासाठी गेले असता त्यांच्यामध्ये किरकोळ सिगरेटच्या किमतीवरून वाद झाला आणि त्याच्यामध्ये पान स्टॉलचे मालक बापू सोनवणे यांनी त्यांना काठीने मारहाण केली. त्यावेळेला ते जखमी झाले व ते तिथून निघून घरी गेले व तिथं त्यांनी उपचार घेऊन एका हॉस्पिटलमध्ये घरी झोपले. त्यानंतर बराच काळ न उठल्यामुळे त्यांचे पत्नीने त्यांना वक्रतुंड हॉस्पिटल येथे आणले असता डॉक्टरांनी तपासून त्यांना मयत घोषित केले. त्यानंतर पोलिसांनी त्यांना सिव्हिल हॉस्पिटल येथे पोस्टमॉर्टमसाठी त्यांचा मृतदेह घेऊन गेले. यामध्ये पान स्टॉलचे मालक बापू सोनवणे आणि त्यांचा मुलगा यांच्याविरुद्ध फिर्याद दिल्यावरून भालेराव कुटुंबियांनी दोघांना अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास सपोनी बागुल हे करत आहेत.